नमस्कार मित्रांनो, शिक्षक भरतीविषयी आपण आज दोन जाहिराती घेऊन आलेलो आहोत. या जागांविषयी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला आताच सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग सुरू करूया. पहिली जाहिरात आहे दी पुना जेसुईट स्कूल सोसायटी पुणा संचालित अल्पसंख्याक मान्यता प्राप्त संस्था ज्ञानमाता ज्युनियर कॉलेज, संगमनेर नगर रोड, संगमनेर, जिल्हा अहमदनगर येथे एकूण एक पदसंख्या रिक्त आहे. पदाचे नाव आहे सहशिक्षक. यासाठी लागणारी शैक्षणिक अर्हता MSc B.Ed भौतिकशास्त्र. या एक पदासाठी 20% अनुदान आहे आणि हे पद पूर्ण वेळसाठी आहे. जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून 8 दिवसाच्या आत अर्ज स्वीकारले जातील. अर्ज पोस्टाने किंवा समक्ष कार्यालयीन वेळेत सकाळी 9 ते 2 या वेळेत स्वीकारले जातील. जर तुम्ही या पदासाठी पात्र असाल तर तुम्हाला 8 दिवसाच्या आत अर्ज करायचा आहे. दुसरी जाहिरात आहे नॅशनल एज्युकेशन सोसायटी भिवापूर, जिल्हा नागपूर, मुस्लिम अल्पसंख्याक संस्था द्वारा संचालित राष्ट्रीय विद्यालय भिवापूर, जिल्हा नागपूर येथे खालील पद रिक्त आहे. पदाचे नाव आहे प्रयोगशाळा सहाय्यक सेवक, लॅब असिस्टंट, पूर्ण वेळासाठी. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता BSc PCM, माध्यम आहे मराठी. मानधन आणि वेतन श्रेणी 12,000 रुपये असणार आहे. यासाठी पदसंख्या एक रिक्त आहे. संवर्ग आहे खुला. संस्था अल्पसंख्याक शैक्षणिक संस्था असल्याने उपरोक्त पदास प्रचलित आरक्षण विधेयक धोरण लागू राहणार नाही. इच्छुक व पात्र उमेदवाराने आपल्या मूळ शैक्षणिक व व्यावसायिक प्रमाणपत्रासह दिनांक 15/10/2024 रोजी मंगळवारला सकाळी 11 ते 5 वाजेपर्यंत स्वखर्चाने राष्ट्रीय विद्यालय भिवापूर, तालुका भिवापूर, जिल्हा नागपूर, पारवे पेट्रोल पंपाच्या मागे येथे मुलाखतीस उपस्थित राहायचं आहे. तर अशा प्रकारे आपण या जाहिरातीची माहिती दिलेली आहे. माहिती आवडली असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. तुमच्या काही प्रतिक्रिया असल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलला जोडण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. आपण ज्या जाहिरातींचा व्हिडिओ बनवू शकत नाही अशा जाहिराती आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर देत असतो. त्यासाठी व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया नवीन अपडेटसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.